म्हणजे हे वेगळी हिंदुत्व भारतीय जनता पार्टीचं हे समाजासमोर येतं आम्ही नेहमीच बोललो की बाजार हिंदुत्व बिलकुल राण्यांच्या ज्या पद्धतीनं दहशत दादागिरी पैशाची मस्ती आणि समाजासमाजात भेद निर्माण करण्याची वृत्ती ही जर बघितली तर मला असं वाटतं स्वाभाविक सगळे लोक त्यांच्या या विचाराला या शक्तीला या विध्वंसक वृत्तीला विरोध करण्यासाठी एकत्र येऊ शकतात ज्या साधूंवर हल्ले करणाऱ्याचे जे आरोपी आहे करणारे आरोपी हेच आज भारतीय जनता पार्टीमध्ये सहभागी होत आहेत तर, तर दोघांनी सोबत अशा पद्धतीनं शिवसेना प्रमुखांना येऊन आदरांजली वाहणं खरं तर या महाराष्ट्रासाठी देशासाठी मराठी माणसासाठी आणि हिंदुत्वासाठी अतिशय महत्वाचं आहे याचे राजकीय अर्थ जे व्हायचे ते होत असतील परंतु सगळ्यात महत्वाचं मराठी माणूस मराठी आणि हिंदुत्व या दोन्हीसाठी उद्धवजी ठाकरे साहेब आणि राजसाहेब ठाकरे यांनी शिवसेना प्रमुखांच्या स्मृतीस्थळा एकत्र येणं मला असं वाटतं या महाराष्ट्राच्या दृष्टीनं आणि हिंदुस्थानाच्या दृष्टीनं अतिशय महत्वाचं आहे त्याचबरोबर काही नगरपालिकांच्या निवडणुका सुरू आहेत अर्ज भरण्यासाठी सर्व दाखल होत आहेत कणकवली मध्ये एक चित्र पाहायला मिळालं की शहर विकास आघाडी स्थापन केली ठाकरे गटाची संदेश पारकर यांना शिंदे गटाला पाठिंबा दिलेला आहे खास शिंदे गटाचे नेते आहेत ते बा काही ठिकाणी स्थानिक स्तरावर काही आघाड्या होत असतील कारण स्थानिक राजकारण प्रत्येक ठिकाणचं वेगवेगळं आहे महाराष्ट्राचं राजकारण आणि प्रत्येक गावाचं किंवा नगरपालिकेचं राजकारण प्रत्यक्ष वेगवेगळ्या ठिकाणी आहे म्हण अशा ठिकाणी एखादी शक्ती असेल जी ज्याला दृष्ट शक्ती म्हणता येईल आपल्याला तिला जर विरोध करायचा असेल तिला जर संपवायचं असेल बाकी तर बाकीचे चार लोक एकत्र आले तर मला असं वाटत नाही की त्याच्यात काही वावगं ठरेल पण तो असं फक्त कणकवलीतच नव्हे तर महाराष्ट्रात अनेक ठिकाणी असे चित्र निर्माण आहे हो आणि ते आज दुपारच्या नंतर जास्त स्पष्ट होईल बिलकुल राणेंच्या ज्या पद्धतीनं दहशत दादागिरी पैशाची मस्ती आणि समाजासमाजात भेद निर्माण करण्याची वृत्ती ही जर बघितली तर मला असं वाटतं स्वाभाविक सगळे लोक त्यांच्या या विचाराला या शक्तीला या विध्वंसक वृत्तीला विरोध करण्यासाठी एकत्र येऊ शकतात आणि येणार काय तर असंच चित्र महाराष्ट्रात सुद्धा होईल यांनी मी सांगितलं ना जे पहिलं उत्तर तेच याला आहे स्थानिक स्तरावर वेगवेगळ्या पद्धतीनं राजकारण आहे राजकीय स्थिती आहे आणि त्याच्यामुळे काही स्थानिक स्तरावर काही आघाड्या होत आहेत आमची पक्ष म्हणून भूमिका राज्य स्तरावर हीच आहे की जे कोणी भारतीय जनता पार्टी असेल शिंदे गट असेल याच्याबरोबर जायचं नाही अशी स्पष्ट भूमिका आहे परंतु स्थानिक स्तरावर काही ठिकाणी आघाड्या करून अशा काही गोष्टी होतात त्याला काही पक्ष म्हणून आपल्याला म्हणता येणार नाही परंतु अशा आघाड्या होत हे कबूल केलं पाहिजे तेपा पाल वर, न, वर, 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 हे पण या पालघरच्या साधू हत्याकांडावर भारतीय जनता पार्टीनं महाराष्ट्रात शिवसेनेवर आणि विशेषतः त्यावेळेसच्या उद्धवजी ठाकरे साहेबांच्या सरकारवर हिंदुत्वाच्या विषयी प्रचंड प्रमाणात राळ उठवली होती असं असताना ज्या साधूंवर हल्ले करणाऱ्याचे जे आरोपी आहे करणारे आरोपी हेच आज भारतीय जनता पार्टीमध्ये सहभागी होत आहेत एक तर त्यावेळेस भारतीय जनता पार्टीनं प्रचार केला हा चुकीचा होता किंवा आता ते ज्या पद्धतीनं वागतायत तर त्या पद्धतीनं मग ते हिंदुत्वाच्या विरोधात आहे अशा पद्धतीनं निश्चित चित्र आहे म्हणजे हे वेगळी हिंदुत्व भारतीय जनता पार्टीचं हे समाजासमोर येतं आम्ही नेहमीच बोललो की बाजारू हिंदुत्व शिवसेना प्रमुखाच्या स्मृतीस्थळावर आपण शिवसेना प्रमुखाचं हिंदुत्व व्यापक हिंदुत्व आहे भारतीय जनता पार्टी जे हिंदुत्व बाजारू हिंदुत्व स्वार्थाचं हिंदुत्व स्वतःच्या हिताचं हिंदुत्व आणि मताच्या राजकारणाचं हिंदुत्व अशा पद्धतीनं मला वाटतं पालघरच्या घटनेत जे आहे जे आरोपी आहे त्यांनाच भारतीय जनता पार्टी जर क्लीन क्लीनचीट देत असेल सोबत घेत असेल तर मला असं वाटतं असं बाजारू हिंदुत्व त्यांना लखलावार त्या अहवालात काय येईल मला माहिती नाही परंतु शेवटी अहवाल तयार करणारे सरकारमधले अधिकारी त्यातले अर्धे लोक तर ही जमीन देण्यामध्ये ज्यांचा पुढाकार होता तेच आहे त्यामुळं जर खऱ्या अर्थाने निष्पक्ष सरकार असेल निष्पक्ष चौकशी असेल तर पार्थ पवारवर गुन्हा दाखल झाला पाहिजे सरकारी जमीन विकण्याचा गुन्हा दाखल झाला पाहिजे मुद्रांक चुकविण्याचा हा दुसरा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे ज्या कंपनीची नव्याण्णव टक्के भागीदार पार्थ पवार आहे त्याच्यावर गुन्हा दाखल होत नाही आणि दुसऱ्यावर गुन्हा दाखल होतो मला असं वाटतं ही चौकशी काय करेल आम्हाला माहिती नाही परंतु आताच्या घडीला पार्थ पवार याच्यातले मुख्य आरोपी आहेत आणि सरकार त्यांना वाचवण्याचा पूर्ण प्रयत्न करते नोव्हेंबरपर्यंत ई केवायसी असलं तर काही वाईट वाटायचं काही कारण नाही परंतु ई केवायसी आपल्याला माहिती असेल सासरच्याकडून पण सुद्धा आणि माहेरच्याकडून सुद्धा करावं लागते लग्न झालेली महिला असेल तर तिला तिच्या वडिलांच्याकडून घराकडून सुद्धा ई केवायसी करावं लागते आणि सासरच्याकडून सुद्धा ई केवायसी करावं लागते मग कुटुंबातल्या दोनच महिला आता कुटुंबात चार महिला आता ग्रामीण भागात संयुक्त कुटुंब पद्धती आहे चार चार पाच पाच सात सात आठ आठ महिला जर एका घरात असेल तर कोणत्या नेमक्या दोन निवडायच्या आणि म्हणून ई केवायसी आणि सरकारच्या अटी शर्ती खऱ्या अर्थानं लाडक्या बहिणी या कशा पद्धतीनं या योजनेतून बाद होतील असाच हेतू त्यांचा आहे इलेक्शन पुरते या लाडक्या बहिणींचा मताचा वापर झालेला आहे इलेक्शन नंतर या लाडक्या बहिणी त्यांना नकोशा झालेल्या आहेत इलेक्शनच्या काळात सरसकट सगळे अर्ज मंजूर केले आणि आता ई केवायसी सासरकडून वेगळी माहेरकडून वेगळी नंतर तिचं नाव मात्र हा स्वार्थी निवडणुकीच्या हेतूनं केलेली योजना होती असं स्पष्ट दिसतंय खर तर आम्ही ठाकरेंवर गुन्हा दाखल व्हायच्या ऐवजी ज्या लोकांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा इतक्या दिवसांनी अशा पद्धतीनं झाकून ठेवला होता त्यांच्यावरच छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेचा अवमान केल्याचा गुन्हा दाखल झाला पाहिजे ज्यांनी अशा पद्धतीनं पुतळा कित्येक दिवस प्लास्टिकच्या याच्यामध्ये कापड लावून झाकून ठेवला होता ज्यांनी ठेवला त्याच्यावर छत्रपती शिवरायाच्या पुतळ्याचा अवमान केल्याचा गुन्हा दाखल झाला पाहिजे थँक्यू नाही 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 आधी होते ते आता नाही आहे त्याच्यात आता फक्त उद्धवजी ठाकरे साहेब सुभाष देसाई साहेब आणि आदित्यजी ठाकरे साहेब आहेत जे शिंदे सेनेचे होते त्यांची तीन वर्षाची टर्म संपलेली आहे त्या जागा रिक्त ठेवलेल्या आहेत उद्धवजी ठाकरे साहेब त्या ट्रस्टचे अध्यक्ष आहेत त्यांची पुन्हा एकदा निवड झालेली एवढंच त्याच्यामुळे ते नाही आता